पंढरीचा पांडुरंग तिची इठेवर उभा आहे.
हा
उभे आहे.
हा जेजूरचा खंडोबा या देवाचे घोड्यावर शोभा.
हा, घोड्यावरती शोभा आहे.
तिकडं कुंडलिका दर्शन, इकडं हे गडी प्रधान आणि हे गडी प्रधान देवाला हे गडी प्रधान.
तिकडं कुंडली कदर दिलं इकडं या गाडी कदान या गाडी प्रधान देवाचा या गाडी प्रधान.
इकडं राई रुक्माबाई गडावर माळाचा नाही, माळाचा बा नाही देवाला माळाचा बा नाही.
तिकडं राई रुक्माबाई नाव माळाचा बाणाई माळाचा बाणाई देवाला माळाचा बाणाई.
बघा तिकडं कुंडलिकाचं दर्शन आहे.
हा
हा,
पंढरपूरला जर गेला ना आधी आपल्याला कुंडलिकाचं दर्शन घ्यावं लागत.
हो, दर्शन द्यायला लागत.
गेलते का पंढरपूरला? आहे ना, पंढरपूरला गेलं कोणतं दर्शन आधी? कुंडलिक देवाचा भक्त होता, त्या कुंडलिकांना सेवा केली होती आई बापाची.
हो, बर,
आता एवढं सांगा टाइम नाही, त्यांनी सेवा कशी केली? त्या कुंडलिकांना सांगितलं, भगवंता
हो,
तुझी सेवा केली, मला तुझ्या चरणाची जागा देवा.
सेवा केली, तुझ्या चरणाची जागा देवा.
म्हणून महाराज पंढरपूरला गेल्यावर त्या कुंडलिकाचं दर्शन घ्यावं लागत आहे.
हो, दर्शन घ्यावं लागत.
जेजूरगडावर गेल्यावर
हो
जाता जाता हेगडी प्रधानाचं मंदिर आहे.
हो,
हेगडी प्रधानाचं आधी दर्शन घ्यावं लागत महाराज.
दर्शन घ्यावं लागत.
हा
मग गड चढून पुढं काय झालंय?
वर जायचं. काय झाले?
तिकडं अगृयाचं लेणं, इकडं भंडारा भूषण, भंडारा भूषण देवाचा भंडारा भूषण.
तिकडे आई मुख्या चालेल इकडे भंडारा भूषण ए भंडारा भूषण देवाचा भंडारा भूषण.
तिकडं राजगुयाचं लेणं, इकडं भंडारा भूषण आणि भंडारा भूषण देवा भंडार भूषण. वा मास्तर, पंढरपुरामध्ये गेल्यावर तिकडं अगृत्याचं लेणं आहे.
हो, आविर्भूत्याचं लेणं आहे.
जेजूरगडावर भक्त या खंडोबाचा भंडार उधळत असते.
हो, भंडार उधळीत्या.
तिकडं भजन करीताने तिकडं भजन कीर्तन, इकडं जागरण गोंधळ. अगं जागरण गोंधळ देवा तुझा जागरण गोंधळ.
इकडे भजन कीर्तन, इकडे जागरण गोंधळ. हे जागरण गोंधळ, जागरण गोंधळ.
तिकडं भजन कीर्तन आणि इकडे जागरण गोंधळ आहे महाराज.
हो, जागरण गोंधळ आहे.
बघा त्या पंढरपूरच्या वाटाणा काय होतंय, तिकडे संत हारू हार, इकडे वाघे दारुदार, वाघे दारुदार देवाचे वाघे दारुदार.
हो, काय होतंय?
तिकडे संत अरे अरे इकडे वाघे दारुदा, वाघे दारुदार देवाचे वाघे दारुदार ना.
तिकडे संत हरुहार आहे, इकडे वाघे दारुदार.
दारू रस्त्या
राती होते मालुंजामध्ये, आज कवठ्यामध्ये आणि उद्या वजू पिपरीला.
आज आहे चौथ्यामध्ये. हो, शो पिपरीला.
बघा तारा मृदुंग वाजत इकडे खंजीऱ्या जाती. अगं खंजीऱ्या जाती ग, खंजीऱ्या जाती.
काळा मृदुंग वाजत इकडे कंजी जागृत.
माझ्या सुनीताबाई झोपू नको ग बाई.
हा कंजी जागृत, इकडे कंजी जागृत.
बघा तिकडं टाळ मृदुंग वाजते, तिकडं खंडोबाची खंजरी जाती,
हो, खंडेरी करता ती.
तिकडं टाळ मृदुंगाचा गजर आणि इकडं कोण म्हणले महाराज, इकडं देवाला खंजरी.
हा, खंडेरीचा गजर. हो, काय झालंय?
पुढं काय झालंय, तिकडं दिंडेपद्याचा भार, इकडं झेंड्याचा गजर. आणि झेंड्याचा गजर देवा तुझा झेंड्याचा गजर.
इकडे झेंड्याचा गजर, झेंड्याचा गजर, इकडे झेंड्याचा गजर.
आणि झेंड्याचा गजर देवा काट्याचा गजर,
हा झेंड्याचा गजर, इकडे काट्याचा गजर.
झेंड्याचा गजर काट्याचा गजर.